आज आपण गुढेपाचगणी म्हणजे शिराळा तालुक्यातील एक मोठं उंच असं शिखरावरती एक पठार आहे आणि पवन पूर्ण काळ आहे या पवनचक्कीवाल्यांना दिल्या. परंतु याच जमिनीत पुन्हा पिकवणारा टाळगाव शिक्षक इथे आला आणि त्या शिक्षक या पठारावर या पठारावर याच्या पठार संपलं, हे पूर्ण पठार, या पठारावरती स्वतः जमीन खरेदी केली आणि जवळपास या ज पठारावरती त्यांनी हरित क्रांती म्हणजे ऊस पिकवला, आलं पिकवलं आणि औषधी वनस्पतीसुद्धा पिकवल्या. आता शेवगा लावलेला आहे. विशेष म्हणजे या माणसाने तीन बोर मारल्या आणि तिन्ही बोरींना अप्रतिम असं पाणी लागलंय. म्हणजे जेवढं आपण खाली किती फूट खोल मामा नव्हे, इथं आता खाली किती क- क- आपण पठारावर किती उंचावर आहे, दोन हजार नऊशे फुटावरती आपण उंच आहोत आणि खाली दोन हजार नऊशे फूट खाली उतरल्यानंतर बोर मारली तरी पाणी लागत नाही, परंतु दोन हजार नऊशे फूट उंच या पठारावर या माणसाला पाणी लागलं आणि एकाही नाही अशा तीन बोरींना पाणी लागलेलं आहे. खरोखर हे इतकं मोठं काम आहे की हे खूप मोठं धाडस आहे आणि हे धाडस या व्यक्तीने करून दाखवलं आणि आपण पठारावर सुद्धा शेती चांगल्या प्रकारे करू शकतो हे या अठ्ठ्याहत्तर वयाच्या आजोबांनी करून दाखवलेलं आहे. खरोखर त्यांचं करावं तितकं कौतुक कमी आहे. जवळच काका सांगतायत इथे जवळच एक पवनचक्की आहे, त्यांनी साडेचारशे फूट बोर मारली तरी पाणी लागलेलं नाही, परंतु यांना एकशे ऐंशी फुटावर पाणी लागलं, त्यांनी दोनशे फूट बोर मारली आणि आज सकाळपासून संध्याकाळी चार वाजेपर्यंत ही बोर कंटिन्यू चालते.
हा मोतीराम गणपती पाटील, गाव माझं टाळगाव. या ठिकाणी पाचगणी येतं, पाचगणी तालुका शिराळा येथे मी सात एकर जमीन घेतलेली आहे. दोन हजार दहा हळूहळू घेत गेलो, तळावर एकरातली पावणे सात एकर आहे संपूर्ण आता सध्या चालू. या जमिनी पहिल्यांदा काही येत नव्हतं, खडक होतं. सगळं खडक वगैरे काढून मोठा मोठाले खड्डे काढून ते खडक त्या ख खड्ड्यात गाडले आणि नंतर त्याच्यावर त्या आजूबाजूची माती पसरली. ते झाल्यानंतर सभोवती हे खडक लावलेले दिसत आहेत, हे संपूर्ण या जमिनीत निघालेले. तिथं जनावरंसुद्धा उभी राहत नव्हती, इतकं गवतसुद्धा येत नव्हतं मोठं. त्या खडकावर मी सुरुवात सुरुवातीला पीक केलं. सुरुवातीला आलं आलं घेतलं, अद्रक.
अद्रकाचं उत्पन्न चांगलं लागलं, अतिशय चांगलं आलं. एकरी मला जवळजवळ तीन लाखापर्यंत नफा झाला. त्यानंतर पुन्हा दुसऱ्यांदा अद्रकाचा दर प कमी झाला, तोट्यात गेलं, तरी पण काही घाबरलो नाही. त्यानंतर औषधी वनस्पती किंवा जिचा सर्व प्रसाधना प ह्याच्यामध्ये उपयोग होतो, तेल, साबण, याच्यामध्ये जिरेनियम चायनीज वनस्पती लावली. त्या चायनीज वनस्पतीचा दर, तेलाचा दर, ते तेल काढल्यानंतर तेलाचा दर साडेबारा हजार रुपये किलो होता. थोडंफार उत्पन्न मिळालं आणि अचानक चायनीज माल येऊ लागल्यामुळं त्याचा दर एकदम खाली आला, तो साडेआठ हजार रुपये झाला. आम्ही ते सगळं जिरेनियम काढून टाकलं. त्यानंतर पुन्हा आता गेल्या वर्षी भात केलं. साधारण दीड एकरामध्ये किंवा पन्नास गुंठ्यामध्येच मला पासष्ट ते अडुसष्ट पोती भात झालं. इंद्रायणी आणि जास्तीत जास्त शेणखत वापरलं, त्याला रासायनिक खताचा वापर केलेला नाही. आता ते भात काढून कसल्याही प्रकारचं भात्यान बाहेर काढलेलं नाही, सगळं वावरातच कुजवलेलं आहे. त्याच्यावर नवीन ऊसाची जात पंधरा झिरो बारा लावलेली आहे आणि ती सुद्धा उत्तम प्रकारे आलेली आहे. त्यानंतर ते शेजारी जे ऊस होता खोडवा, त्या खोडव्याच्या जागेवर काढून आता रोहित जातीचा शेवगा नाशिकवरून रोप आणून कालच लागण केलेली आहे. एका रोपाची किंमत जागेवर चौदा रुपये, वाहतूक खर्च सात रुपये पडला. असं मला या ठिकाणी बावीस रुपयाला एक जागेवर रोप पडलं. अशी आठशे रुपये घे खरेदी केली आणि त्याची लागण कालच केलेली आहे. आता पाणी लावलेलं आहे, पाणी पाणी चालूच आहे. पाण्याचं नियोजन करताना काय केलं, पहिले एक बोर घेतलं दोन हजार दहा साली. दोन हजार दहा साली बोर घेतल्यानंतर त्याला अतिशय चांगलं पाणी लागलं. आता मी इथं बसलोय, हे तिथं इथलंच बोर घेतलं. पठारावर पाणी लागणार नाही किंवा पाणी कुठलं खडक सगळा, पण एकशे ऐंशी फुटावर पाणी लागलं आणि त्या बोरची खोली दोनशे सत्तेचाळीस फूट आहे. माणसं आश्चर्य करीत उभी राहिली, कोण आहे माणूस हा, कसलं आहे, का काय ते सुदैव. त्यानंतर काय केलं की लाईटसाठी प्रस्ताव केला. लाईटसाठी प्रस्ताव केल्यावर म्हटले इथं थ्री फेजला लाईट मिळत नाही. तरी पण मी माझा आग्रह किंवा माझा अतिशय त्यातलं ज्ञान असल्यामुळं एम एस सीच्या पाठीमागं लागलो. त्यांना सांगितलं माझा प्रस्ताव शेवटपर्यंत जावा. त्यांनी पासष्ट लाख सॉरी पंचेचाळीस लाख पासष्ट हजाराचं एस्टिमेट तयार केलं. हो स नाही इलेक्ट्रिकल सिटीचा इलेक्ट्रिक लाईटसाठी. मग एका मोटरीला पंचेचाळीस लाख पासष्ट हजार शासनाला खर्च करणं शक्य नाही. फक्त अधिकाऱ्यांनी मला सांगितलं सौर आल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला संधी दिली जाईल. मग सौर ऊर्जाचे प्रकरण केलं.
त्यानंतर पुन्हा आणखी दोन बोर घेतली, तर त्या दोन्ही बोरला पाणी लागलं. सगळे पाचगणीतली लोक, भागातली लोक बोर चालू असताना बघायला आलेली होती. तीन इंची चार इंची पाणी वर उसळत होतं. फक्त माणसं आश्चर्यचकित झाली. आणि आता तिन्ही बोर चालू आहेत. तिन्ही बोर सकाळी साडेआठ वाजल्यापासून संध्याकाळी चार साडेचार वाजेपर्यंत चालतात. पाणी कमी पडत नाही आणि पाण्याविना पीक माझं वाळलेलं नाही. आता सुद्धा तुम्हाला पीक इथे हिरवगार दिसेल. त्यानंतर आता की खोडवा काढून मी त्या ठिकाणी नवीन प्रकल्प म्हणून, कारण ऊसाची वाहतूक करणं अवघड होते, खाली ऊस न्यायला टोळ्या तयार होत नाहीत आणि फार त्रास होतोय, म्हणून बदल केलेला आहे, शेवगा लावलेला आहे. शेवग्यामध्ये शेंगाचंच पीक घ्यायचं असं नाही. जर शेंगाच्या पिकामध्ये मनुष्यबळ मिळालं नाही तर त्याचा पाला तयार करून त्या पाल्यापासून मोरिंगा पावडर मी तयार करणार आहे. तसंच दोन एकरमध्ये शासनामार्फत लिंबू लागवड सुरू केलेली आहे, लिंबू लावलेले आहे. चार महिने झालेले आहेत लिंबूला. शासकीय अनुदान वगैरे त्याला मिळेल. कृषी खात्याचे क्षीरसागर साहेब ते अतिशय मोलाचं मार्गदर्शन करतात. परवाच त्यांची भेट झाली या ठिकाणी, गणेश क्षीरसागर म्हणून, अतिशय उत्साही अधिकारी आहेत. तसेच त्यांनी जिल्ह्याचे अधिकारी सुद्धा भात बघण्यासाठी आले ऑर्चर्ड. इंद्रायणी भात केलेलं होतं पावसाळ्यात. इंद्रायणी भात सुद्धा मला दीड एकरामध्ये पन्नास गुंठ्यामध्ये जवळजवळ पंचावन्न ते अडुसष्ट पोती भात झालेला आहे. आज तो तांदूळ मी पासष्ट रुपये, आणि त्याला शे रासायनिक खतं वापरलेली नाहीत, सेंद्रिय खताचा वापर केल्यामुळं भाताच्या तांदळाला भरपूर मागणी होत आहे. पासष्ट रुपये किलोने विक्री चालू आहे. अशा प्रकारे मी रिटायर शिक्षक आणि केंद्रप्रमुख होतो. जमीन मुलांच्या नावावर केली आहे, पण कसतो मी, वय माझं अठ्ठ्याहत्तर आहे. सर्व प्रकारचे आजार गुचडीसारखं चिकाटलेले आहेत. बी पी आहे, डायबिटीस आहे, त्यानंतर ते हा काय बी पी आपलं किडनीचे आजार आहेत. तर त्या आजारावर मात करून असल्या उन्हाळ्यात सुद्धा मी या ठिकाणी बस येतो आणि कष्ट करतो. धन्यवाद.